मासा आहे, हा एअर ब्रिदर फिश म्हणून ओळखला जातो, जो पाण्याच्या बाहेर येऊन श्वास घेतो. प्लस यानंतर त्याला इन्क्युबेशन टँकमध्ये आपण या टाईपमध्ये सर्क्युलर इन्क्युबेशन टँक आहे, यामध्ये त्याला सोडलं जातं. ह्या टँकमध्ये खाली जे आहे त्यामध्ये असे <coughs> कॉक काढलेले आहेत पाण्याचे. ते पाणी जे आहे ते यामध्ये रोटेट होतं. रोटेट होऊन याला एक जाळी लावलेली असते आणि फक्त पाणीच त्या सेंटरच्या ड्रेनेजमधून इकडून आउट होतं आणि त्याची जी अंडे आहेत ती त्या अंड्यामध्ये ते एक 24 तास या पाण्यामध्ये. हे बघा, हे असं ऑक्सिजन सिलेंडर असतो, हे प्युअर ऑक्सिजन त्यामध्ये भरला जातो, जेणेकरून हे ट्रान्सपोर्टेशनसाठी मासे एकदम त्यामध्ये कम्फर्टेबल जातात. आता हे जवळजवळ एक 3 तासाच्या डिस्टन्सवरती ते बघाल तर ही पूर्ण सॉफ्ट स्किन आहे. हे बघा, याला ह्या मिशा असतात. पाण्याच्या बाहेर येऊन हा मासा श्वास घेतो. चायनीज मध्ये जे पाणी फिरवतो ते पाण्यामध्ये प्लँक्टन्स वगैरे काहीच नकोय, तर त्याच्यामुळे आपण काय करतो की ते पाणी अगोदर फिल्टरद्वारे फिल्टर करून मग आपण ओव्हरहेड टँक मध्ये ग्रॅम मध्ये आता 1000 पीस बसतायत. युरिया असेल, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट असेल, मऊवा खल्ली असते किंवा सरसो खल्ली असते, त्यानंतर भाताचा कोंडा असतो, या सगळ्या गोष्टींचं मिश्रण करून त्याला एक प्रकारे त्याचं फर्मेंटेशन केलं जातं आणि ते फर्मेंटेशनचं पाणी त्यामध्ये हायब्रिड प्रजाती आहे, याचं नॅचरली ब्रिडिंग होत नाही. जसं तुम्ही रोहू कतला आलं, तिलापिया झालं, हे तर तिलापिया.
कोणत्या याचे ते?
कॉमन का अमूर कॉमन.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोपरगाव या तालुक्यातील मोरवीच्या गावामध्ये. तर या ठिकाणी जे फिश फार्मिंगसाठी लागणारे मत्स्य बीज असतात त्याची या ठिकाणी हॅचरी आहे. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विविध माशांचे जे पिल्ल आहे ते तयार केले जातात आणि हे आपल्या ग्राहकांपर्यंत प्रोव्हाइड केले जातात. आणि या ठिकाणी जे बायोफ्लॉक सिस्टीमची जी फिश फार्मिंग आहे त्यासाठी लागणारं मटेरियल आहे तेही या ठिकाणी तयार केलं जातं. आणि बायोफ्लॉक सिस्टीमचं जे टर्पोलिन आहे किंवा इतर पूर्ण सेटअप आहे हा यांच्याकडनं तयार करून दिला जातो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत या बायोफ्लॉक सिस्टीमची पूर्ण मेथड आणि या हॅचरीबद्दल पूर्ण माहिती. तर व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या हॅचरी बद्दल आणि या फिश फार्मिंग बद्दल पूर्ण माहिती. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर. तर तुमचं नाव आणि थोडा परिचय द्या करून.
सर नमस्कार, माझं नाव सागर विलास राऊत. महाराष्ट्र biofloc fish farming तसेच महाराष्ट्र मत्स्यबीज केंद्र आणि महाराष्ट्र तारपोलिन इंडस्ट्रीज अशा आपल्या 3 फर्म आहेत वेगवेगळ्या, ज्यामध्ये आपण मत्स्यपालनासाठी लागणारं हो सर्व डिटेलमध्ये आपण त्यामध्ये लागणारं ट्रेनिंग असेल, त्यामध्ये लागणारं मटेरियल असेल, मत्स्यबीज असेल, तसंच माशांना लागणारं खाद्य असेल, या सर्व गोष्टींची पूर्तता आपण कस्टमरला करतो. तुम्ही आता बघत असाल हा पूर्ण आपला हॅचरीचा सेटअप आहे. तसंच इथे फार्मिंगही केली जाते.
मत्स्यपालनाला स्टार्टिंग पासून म्हणजे प्रोजेक्ट कसा उभा करायला हवा आहे, त्यानंतर त्याच्यासाठी कुठलं कुठलं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य असेल, त्याच्यासाठी लागणारं तारपोलिन असेल, बायोफ्लॉकसाठी लागणारं बायोफ्लॉकची PVC coated tarpaulin असेल, त्याच्यासाठी लागणारे एअर पंप्स असतील, त्याच्यासाठी लागणारे प्रोबायोटिक असेल, मेडिसिन्स असतील, पूर्ण एरिएशनसाठी लागणारं एरिएटर्स असतील, एरिएशन ट्यूब असतील, या सर्व गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो. नाशिकला आपलं शॉप आहे आणि मोरवीस, तालुका कोपरगाव, अहमदनगर इथे आपली तारपोलिनची फॅक्टरी प्लस आपला हॅचरीचा सेटअप आहे. तर तुम्ही आता बघू शकता की हा जो पॉन्ड आहे हा तारपोलिनचा पॉन्ड आहे. या तारपोलिनच्या पॉन्डमध्ये सध्या आता 4 ते 5 महिन्याचा पंगाशियस आपण यामध्ये स्टॉक केलेला आहे. सध्या त्याची साईज एक 250 ते 300 ग्रॅम आहे. आपल्याकडे IB एबीच कंपनीचं फिश फीड आपण प्रोव्हाइड करतो. या टाईपमध्ये आता सध्या आपण त्याला 4 mm चं फिडिंग करत आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता, पंगाशियस जो आहे तो कॅटफिश प्रजातीतला मासा आहे. त्याचं 7, 8, 9 महिन्यापर्यंत तुम्ही कल्चर 1 किलोच्या साईजचा मासा तुम्ही उत्पादित करू शकता. ह्या माशाला ऑक्सिजनचं जास्ती गरज नसते. कॅटफिश म्हणजे या माशाची स्किन जी आहे ती सॉफ्ट स्किन असते. याच्या अंगावर कुठलेही खवले नसतात. प्लस ह्या माशाला मिशा असतात. हा जो मासा आहे हा एअर ब्रिदर फिश म्हणून ओळखला जातो, जो पाण्याच्या बाहेर येऊन श्वास घेतो. प्लस जसं कार्प असतील, रोहू, कतला, मृगल हे जे मासे आहेत ते पाण्यामध्ये श्वास घेतात, त्यांच्या अंगावर खवले असतात, ते कार्प प्रजातीतले मासे असतात. हा जो आहे हा पंगाशियस जातीतला मासा आहे. एक 8 महिन्याच्या आसपास याचं हार्वेस्टिंग आपण करू शकतो. 8 महिन्यामध्ये हा मासा 1 किलोच्या आसपास याची साईज होते. आता हा 400 ग्रॅम, 350-400 ग्रॅमची आता याची साईज आहे. याची स्किन जर बघाल तर ही पूर्ण सॉफ्ट स्किन आहे. हे बघा, याला ह्या मिशा असतात. पाण्याच्या बाहेर येऊन हा मासा श्वास घेतो. बऱ्याचशा वेळा प्रॉब्लेम असा होतो की जी लोक शेततळ्यामध्ये मत्स्यपालन करतात त्यांना एका स्पेसिफिक टायमिंग नंतर 200-300 ग्रॅमची जर साईज झाली आणि वातावरण ढगाळ असेल किंवा पावसाळ्याचे दिवस असतील तर त्यांना मॉर्टॅलिटी जास्ती फेस करायला लागते. माशांचा प्राणवायू अभावी मृत्यू होण्याची जास्ती शक्यता असते. तसंच या माशाला हा हार्ड फिश आहे. जसं कार्पमध्ये तुम्ही जर बघाल तर कार्पमध्ये किंवा तिलापियामध्ये पाण्यामध्ये ऑक्सिजन कंटिन्यू तुम्हाला चालूच ठेवण्याची गरज असते, तसं पंगेशियसला तो प्रॉब्लेम येत नाही.
आपल्या या साईडला याच्यानुसार कोणत्या याला जास्त डिमांड असते, मागणी असते?
आता तसं कसं आहे की ही पूर्ण हायब्रिड प्रजाती आहे, याचं नॅचरली ब्रिडिंग होत नाही. जसं तुम्ही रोहू कतला आलं, तिलापिया झालं, हे तर तिलापिया जसं 6-7 महिन्यानंतर ब्रिडिंग करतो, किंवा तुमचे रोहू कटला असतील ते पण नदीमध्ये वगैरे नॅचरली त्यांचं ब्रिडिंग होतं. तसं तुम्हाला पंगेशियस जो आहे तो नदीत कधीच तुम्हाला सापडणार नाही. जसं हायब्रिड कोंबडी असते ती म्हणजे हॅचरीमध्येच त्याचे पिल्लू तयार होतं, तसंच या माशाचं ब्रिडिंग हे हॅचरीमध्येच केलं जातं. त्याच्यामुळे नॅचरल सोर्सेस मध्ये हा मासा जनरली सापडत नाही, त्यामुळे याचं कमर्शियल कल्चर मोठ्या प्रमाणावर केलं जातं.
आणि याचं जे बीज असतं ते कसं भेटतं, किती रेटने भेटतं?
याचं बीज एक फिंगरलिंग साईज एक 2 रुपये 2.5 रुपयापर्यंत तुम्हाला एक 2-2.5 इंचाची साईज तुम्हाला मिळून जाईल.
आणि आपल्याकडं
आता आपल्या इथे अजून एक महिन्यानंतर पावसाळा जसंही सुरू होईल तर आपल्याकडे 1-1.5 रुपयापासून स्टार्टिंग 1000-1500 लाईनचं जर सीड घेतलं तर 1 रुपयाच्या रेटमध्येही पंगेशियस अवेलेबल असेल. आता तुम्ही याचं कल्चर मोठ्या प्रमाणावर केलं जातं, पंगेशियसचं कल्चर मोठ्या प्रमाणावर केलं जातं. हे जे मासे आहेत हे हाय डेन्सिटी मध्ये तुम्ही कल्चर करू शकता. जसं कार्प मध्ये रोहू कतला मृगल आहे, याला पाण्याची पॉन्डची साईज मोठी हवी असते. तसं तिलापियाचा प्रॉब्लेम नाहीये. तिलापिया तुम्ही 4 मीटरची बायोफ्लॉकच्या टँक जरी असतील तर त्यामध्येही तुम्ही एक 500-600 तिलापिया स्टॉक केले तर तुम्हाला एक 300-400 किलो पर्यंत, 350-400 किलो पर्यंत तुम्ही प्रोडक्शन 4 मीटरच्या टँक मध्ये घेऊ शकता. सर्वात जास्त जसं शिंगी आहे, देसी मांगूर आहे, कोळी आहे, तिलापिया आहे <coughs> किंवा तुमचं मरळ आहे, हे मासे तुम्ही हाय डेन्सिटी मध्ये कल्चर करू शकता. तशीच ही एक जी स्पेसिस आहे ही मार्केटला अर्धा किलो पासून पुढे विकली जाते. होलसेलला हा मासा 100 ते 120 रुपयापर्यंत आम्ही सेल आउट करतो. जवळपासचे एक 20, 30, 40, 50 किलोमीटरच्या रेडियस मधले जे काही माशावाले आहेत जे कटिंग करून रिटेल सेल करतात ती लोक येऊन डेली 40-50 किलो माल लाईव्ह घेऊन जातात. आज बघाल तुम्ही मार्केटमध्ये तर जनरली आंध्र प्रदेशचा माल आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर येतो. तो 5-6 दिवस अगोदर, 8 दिवस अगोदर हार्वेस्टिंग केलेला असतो. तो मासा आईस पॅकिंग म्हणजे बर्फामध्ये पॅक करून तो मासा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण जी लोक जिवंत मासा सेल करतायत, आज मार्केटमध्ये बरीचशी लोक आपल्याकडून जिवंत मासा घेऊन जातात आणि जिवंत सेल करतात. तर तो जिवंत सेल केल्यामुळे त्यांना मार्केटमध्ये डिमांडही चांगली आहे बाकीच्या व्यापाऱ्यांच्या तुलनेमध्ये, किंवा बाकीची लोक मासा सेल करतायत त्यांच्या तुलनेमध्ये जी लोक जिवंत मासा सेल करतायत त्यांच्याकडे कस्टमर जास्ती असतात. त्यानंतर हा जो सेटअप आहे हा या सिमेंटच्या टँक दिसत असतील, हा हॅचरीचा सेटअप आहे. अजून वर्क इन प्रोग्रेस आहे, यावरती अजून शेड वगैरे पाईपलाईन वगैरे होणं बाकी आहे, प्लस याला शॉवरिंग वगैरे त्याचा सेटअप बाकी आहे. एक दीड महिन्यामध्ये हा फुल फ्लेज मध्ये हा सेटअप आपला रेडी होईल. हा जो सर्व सेटअप आहे हा हॅचरीचा सेटअप आहे. जेव्हा माशांचे पिल्ल आपल्याला विक्रीसाठी तयार केले जातात. ते आपण यामध्ये ह्या टँक्स मध्ये हापा लावून त्यामध्ये ठेवतो, जेणेकरून ट्रान्सपोर्टेशन मध्ये माशांचं <coughs> पोट जे आहे ते आपलं रिकामं असायला हवं. <coughs> आता आपण थोड्याच वेळात त्या पॉन्ड मधले आपण मासे आता कॉमन कार्प सेल करत आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे त्याचं छोटं सीड आहे ते विक्रीसाठी कसं दिलं जातं. तर एकतर आपण पॉन्ड मध्ये त्याचा हापा लावून त्याला पाण्याचं शॉवर दिलं जातं, जेणेकरून ते मासे खेळतात आणि एक 10-12 तास जरी त्याला शॉवरिंग केलं तर त्यांच्या पोटातली जी काही घाण असेल ती घाण निघून जाते, जेणेकरून जी प्लास्टिकच्या पॉलिथिन मध्ये आपण पॅकिंग करून दिल्यानंतर त्यामध्ये जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये माशाचं मलमूत्र पडत नाही, जेणेकरून त्या पॅकेटची जी लाईफ आहे तर 24 तासापर्यंत आपण आरामामध्ये त्या पाण्यामध्ये 2-3 लिटर पाणी असतं त्या थैलीमध्ये, त्यामध्ये आपण तो मासा बाहेर या एक 1000, 1500, 2000 किलोमीटर पर्यंतही आपण तो वाया फ्लाईट किंवा ट्रेनमध्ये किंवा बाय रोडही आपण ते पाठवतो. ह्या दोन टँक आपल्या ज्या आहेत त्या रिअरिंग टँक सारख्या किंवा एक रिफ्रेशमेंट माशांना कंडिशनिंग करण्यासाठी आपण त्याचा यूज केला जातो. त्यानंतर ह्या ज्या मोठ्या सर्क्युलर याला चायनीज हॅचरीचा हा टाईप आहे. यामध्ये जे ब्रुडर असतात, जसं रोहू कतला असेल, पंगेशियस असतील, तर या ब्रुडरला आपण जे हार्मोन इंजेक्ट करतो त्यानंतर यामध्ये आपण ते मेल फिमेल आपण डिवाइड करून ठेवतो. म्हणजे त्यांची जी अंडी आहेत ती प्रजननक्षम ऍक्टिव्ह होण्यासाठी ती ऍक्टिव्हिटी केली जाते, त्याला हार्मोन देऊन या टँक मध्ये सोडलं जातं. त्यानंतर एक 6 किंवा 12 घंट्या 12 तासाच्या गॅपमध्ये चेक करून ते अंडे परिपक्व आहेत की नाही हे चेक करून आपण ती अंडी <coughs> प्लस फिमेलची अंडी आणि मेलचं स्पर्म हे आपण एका बाउलमध्ये किंवा एका टोकरीमध्ये घेऊन ते मिक्स केलं जातं. ते मिक्स केल्यानंतर त्याची जी फर्टिलिटी किंवा फर्टाईल होण्याची जी प्रोसेस आहे ते अंड्याची फर्टाईल होण्याची प्रोसेस होते आणि त्यानंतर त्याला इन्क्युबेशन टँक मध्ये आपण या टाईप मध्ये सर्क्युलर इन्क्युबेशन टँक आहे यामध्ये त्याला सोडलं जातं. ह्या टँक मध्ये खाली जे आहे त्यामध्ये असे <coughs> कॉक काढलेले आहेत पाण्याचे, ते पाणी जे आहे ते यामध्ये रोटेट होतं. रोटेट होऊन याला एक जाळी लावलेली असते आणि फक्त पाणीच त्या सेंटरच्या ड्रेनेज मधून इकडून आउट होतं आणि त्याची जी अंडे आहेत ती त्या अंड्यामध्ये ते एक 24 तास या पाण्यामध्ये ते <coughs> रोटेट होतात, जेणेकरून त्या अंड्यामधून तो जीव आहे तो बाहेर येतो. त्यानंतर तो जीव बाहेर आल्यानंतर आपण त्याला पॉन्ड मध्ये शिफ्ट करतो. पॉन्ड मध्ये शिफ्ट केल्यानंतर त्या पॉन्डचं अगोदर प्रिपरेशन केलेलं असतं. 4-5 दिवस अगोदर आपण त्या पॉन्डला पूर्ण प्रिपेअर करतो. प्रिपेअर करणं म्हणजे त्या पाण्यामध्ये जे झू प्लँक्टन्स असतील, फायटोप्लँक्टन्स असतील, ते प्लँक्टन्स आपण डेव्हलप केलेले असतात, जेणेकरून माश्याच्या छोटं जे पिल्लू असतं त्याच्या पोटाला एक छोटीशी थैली असते, त्याला योक सॅक म्हणतात. योक सॅक मध्ये माशाचं 1-2 दिवसाचं नॅचरली अंड्यासोबत नॅचरली 1-2 दिवसाचं जेवण त्यांच्या पोटाला चिकटलेलंच असतं, ते बॉडीमध्येच असतं. तर ते 1-2 दिवस त्याच्यावर जगतात. त्यानंतर त्यांना प्लँक्टन्स, जे आपण सूक्ष्म जीव वनस्पती किंवा सूक्ष्म प्राणी जे म्हणतो आपण, जीव प्राणी, ते त्या पाण्यामध्ये आपण डेव्हलप करतो. झू प्लँक्टन्स वगैरे त्यामध्ये चांगले डेव्हलप होतात, फायटोप्लँक्टन्स डेव्हलप होतात आणि ते त्यांचं नॅचरल फूड असतं. जेव्हा
या टाक्या कनेक्टेड आहे का एकमेकाला?
नाही नाही, हे वेगवेगळ्या टँक्स आहेत. हा, वेगवेगळ्या टँक्स आहेत, फक्त त्या जोडून बांधकाम केलेलं आहे.
वेगवेगळ्या पाण्याचं काय सर सिस्टीम काय आहे?
सर, आता जे हॅचरीला आपल्याला जे पाणी लागतं ना, तर बरीच लोक ओव्हरहेड टँक्स बनवतात. ते as a overhead tank बनवलेली आहे. हॅचरीसाठी जे आपण जेव्हा चायनीज मध्ये जे पाणी फिरवतो ते पाण्यामध्ये प्लँक्टन्स वगैरे काहीच नकोय, तर त्याच्यामुळे आपण काय करतो की ते पाणी अगोदर फिल्टरद्वारे फिल्टर करून मग आपण ओव्हरहेड टँक्स मध्ये टाकतो आणि मग ओव्हरहेड टँक्स मधून पाईपलाईनद्वारे त्या तिथे ते कनेक्ट केलेलं आहे, तिथून ते पाणी त्या चायनीज मध्ये रोटेशन होतं. कारण सूक्ष्म जर त्या पाण्यामध्ये काही किडे वगैरे आले तर त्या छोट्याशा जीवाला ते डॅमेज करतात आणि तुमचा फर्टिलिटी रेशो कमी होतो किंवा त्या अंड्यांना डॅमेज करतात, त्याचा फर्टिलिटी रेशो कमी होतो. त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे की अगोदर ओव्हरहेड टँकचं पाणी आपण पूर्ण फिल्टर करून घेतो. ही जागा पूर्ण उंचावर आहे, म्हणजे हॅचरीपेक्षा ही कमीत कमी 20 फूट उंच, 15-20 फूट उंचावरची जागा आहे. त्याच्यामुळे या ओव्हरहेड टँक्स मधून ऑटोमॅटिक पाणी आपलं परत आपल्या चायनीज मध्ये दिलं जातं आणि त्याचं ऍक्सेस पाणी जे आहे ते आपण परत पॉन्डमध्ये सोडून देतो.
आणि
हे जे आहेत हे तुम्हाला दिसत असतील, हे सर्व नर्सरी पॉन्ड आहेत. जे हॅचिंग केल्यानंतर जे छोटे पिल्ल असतात ते पिल्ल आपण ह्या पॉन्डमध्ये शिफ्ट करतो. आता सध्या ऑफ सीझन आहे, त्यामुळे पॉन्डची स्थिती तुम्हाला <coughs> सध्या <coughs> पॉन्डची स्थिती सध्या त्यामध्ये प्रिपरेशन वगैरे काही केलेलं नाहीये. आता हे पॉन्ड अजून एक पाऊस पडायच्या आत सुकवले जातील पूर्णपणे. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही पॅथोजन्स वगैरे, बॅक्टेरिया वगैरे असतील ते चुना मारून क्लीन करून पूर्ण तो पॉन्ड सुकवला जातो. त्याच्यामुळे काही त्याची एक प्रकारे त्याचं सॅनिटायझेशन होतं त्या पॉन्डचं. आणि त्यानंतर त्यात फ्रेश पाणी टाकून पाऊस पडल्यानंतर जेव्हा ब्रूडर्स रेडी होतील त्याच्यानंतर आपण यामध्ये ते शिफ्टिंग करतो.
पॉन्ड तयार करण्याआधी काही खाली काही टाकावं लागतं का पाण्याच्या?
पॉन्ड तयार करण्या अगोदर त्याच्यामध्ये युरिया असेल, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट असेल, मऊवा खल्ली असते किंवा सरसो खल्ली असते, त्यानंतर भाताचा कोंडा असतो, या सगळ्या गोष्टींचं मिश्रण करून त्याला एक प्रकारे त्याचं फर्मेंटेशन केलं जातं आणि ते फर्मेंटेशनचं पाणी त्यामध्ये टाकलं जातं, जेणेकरून त्यामध्ये लवकरात लवकर झू प्लँक्टन्स डेव्हलप होतात.
कोणते याचे ते?
Common carp, Amur common carp.
किती दिवसाचे ते?
आता हे दीड दीड महिन्याचे सीड आहे आता. सर, आता हे आपण कॉमन कार्पचं, अमूर कॉमन कार्पचं पॅकिंग करतोय. हे बघा, हे अमूर कॉमन कार्प आहे, सायप्रिनस जातीचा मासा आहे. सध्या हे 300 ग्रॅम मध्ये आता 1000 पीस बसतायत.
पॅकिंग कशी करता, म्हणजे किती याच्यामध्ये करता?
हे बघा, हे 300 ग्रॅमचं पॅकिंग करतोय सध्या आपण. हा, हे बघा, हे असं एका प्लास्टिकच्या बॅग मध्ये आपण एक 3-4 लिटर पाणी घेतोय आणि त्याला प्युअर ऑक्सिजन, हे बघा, याचं ऑक्सिजन सिलेंडर असतं. डॉक्टर साहब, पॅकिंग कर लो, छोड़ दो, जाओ पॅकिंग कर.
और दो हात.
हा,
आता हे किती दिवसाचे आहेत पिल्ल?
आता हे जवळजवळ एक 1.5 महिन्याचं सीड आहे.
अच्छा, जसं बी वाढतात मासे तसं रेट वाढतो ना?
आता ही जी साईज आहे ही आपण हे बघा, हे सरपंच आहेत ग्रामपंचायत साठी, ते सोडायला नेतात. सर, काय रेटने दिले आपण हे सीड? इकडे बोला, काय रेटने दिले आपण हे सीड तुम्हाला?
1 रुपया.
1 रुपयाने आपण त्यांना सेल केलंय.
1 रुपया.
आता हे ग्रामपंचायतचा जो तलाव आहे त्याच्यामध्ये सोडण्यासाठी ते घेऊन जात आहेत.
हे घ्या. 1 रुपया.
हा, हे बघा, हे असं ऑक्सिजन सिलेंडर असतो, हे प्युअर ऑक्सिजन त्यामध्ये भरला जातो, जेणेकरून हे ट्रान्सपोर्टेशन साठी मासे एकदम त्यामध्ये कम्फर्टेबल जातात. आता हे जवळजवळ एक 3 तासाच्या डिस्टन्स वरती ते घेऊन जात आहेत. पण हेच पॅकिंग जर आपल्याला आता हे आपण एका पॅकेटमध्ये 1000ची पॅकिंग करतोय, हेच जर डिस्टन्स आपल्याला जास्त असेल तर मग आपण एका पॅकेटमध्ये 500चीच पॅकिंग करतो. डिपेंड करतं की आपल्याला ते ट्रान्सपोर्टेशन मध्ये किती डिस्टन्स आपल्याला किती वेळ ते कॅरी करायचं. हे एकदा पॅकिंग केल्यानंतर आपण 24 तासापर्यंत पण ट्रान्सपोर्टसाठी आता फ्लाईटने वगैरे, इथून मागे काय होत होतं की कलकत्त्यावरून सीड यायचं, ते फ्लाईटने तिथं ते लोडिंगला 4-5 तास जायचे, फ्लाईटला 2-3 तास, परत मुंबई एअरपोर्ट, पुणे एअरपोर्ट तिथं रिसिव्ह करायला 4-5 तास, अशा ते 24 तास निघून जायचे. तर बऱ्याच वेळा काय व्हायचं की तिथलं टेम्परेचर पॅकिंग करताना वेगळं असायचं, इथं आल्यानंतर टेम्परेचर वेगळं असायचं, पाण्याचे पॅरामीटर महाराष्ट्रातले वेगळे असायचे. तिथले काही लोकांचे पॉन्डचं पाणी एकदम खूपच कमी सॅलिनिटीचं, इकडं महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी सॅलिनिटी जास्ती आहे, तर असे प्रॉब्लेम व्हायचे. तर आता इथलंच महाराष्ट्रातलंच सीड आपण महाराष्ट्रातच देतोय, तर त्याच्यामुळे त्याची रेजिस्टन्स पॉवर जी आहे किंवा त्यामध्ये त्यांची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती खूप चांगल्या प्रकारची आहे. याचे जे ब्रूडर होते हे आपण 3-3, 3.5, 4 किलोचे ब्रूडर आपण यासाठी यूज केलेले आहेत. हे जे सीड आहे हे कॉमन कार्प जनरली जे मातीचे पॉन्ड असतात त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे वाढतो. हा मासा आता 1 किलो होण्यासाठी जवळजवळ 1 वर्षाचा कालावधी याला लागतो. जनरली कार्पमध्ये तुम्ही रोहू, कतला, मृगल हे जे आहे तर हे जनरली 1 किलोच्या साईजला मार्केटला विक्रीसाठी होतात. आता मी कॉमन कार्प, माझ्याकडे मोठा पण कॉमन कार्प आहे, तो मी आता होलसेलला 150 रुपये, 160 रुपये मी सेल करतोय. तोच मासा मार्केटला 300 रुपये किलो विकला जातो. ओके.
आता ही तिची पॅकिंग घेऊन गेल्यानंतर काय प्रोसेस आहे? म्हणजे
आता हे तिथं गेल्यानंतर त्याला एक 10 मिनिटं, 15 मिनिटं ते पॉन्डमध्ये अशीच आहे तशीच थैली ते पॉन्डमध्ये त्याला सोडून देणार.
न सोडताच?
आणि त्याने काय होतं की पाण्याचं आपण जे पॅकिंग केलेलं पाणी आहे त्या पाण्याचं आणि त्यांच्या तलावाच्या पाण्याचं टेम्परेचर, दोघांचं टेम्परेचर सेम होऊन जाईल, जेणेकरून माशांना डायरेक्ट पाण्यामध्ये सोडल्यानंतर शॉक वगैरे लागणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की ही जी पॅकिंग आहे याच्यातलं पाण्याची टेम्परेचर जास्त झालेलं असतं आणि तलावाच्या पाण्याचं मातीतलं टेम्परेचर कमी असतं, तर बऱ्याच वेळा मासे सोडल्यानंतर पण मॉर्टॅलिटी होते. तर त्यामुळे जर आपण ते 10 मिनिटं, 15 मिनिटं आपण त्या पाण्यासोबत जर टेम्परेचर मॅच केलं तर ते तुमचं मॉर्टॅलिटी होण्याचे चान्सेस नाच्या बरोबर राहतात. आता हे बघा, ही पॅकिंग याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. आता हे पर पॅकेट आपले 1000ची पॅकिंग आहे. आता यामध्ये हार्डली एक 3 लिटरच्या आसपास पाणी आहे, बाकी प्युअर ऑक्सिजन आपण यामध्ये फिलअप केलेलं आहे. बाद में करेंगे.
तर तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही घरपोच देता का म्हणजे?
हा सर, हे आपण बाय रोड पण पाठवतो किंवा ज्यांना रिक्वायरमेंट असेल ती लोक कार घेऊन आले, सकाळी फोन केला तर एक 3-4 वाजेपर्यंत आपण कंडिशनिंग करून त्यांना रेडी करून देऊ शकतो. किंवा मग त्यांना उद्या पाहिजे असेल तर त्यांनी आज फोन करून सांगितलं की उद्या आम्हाला सीड हवंय, तर मग आपण ते कंडिशनिंगसाठी ते घेतो. पॉन्डमध्ये आपण ज्यावेळेस <coughs> माशाचे पोट भरलेले असतात, पण पॅकिंग करताना आपल्याला त्यांचं पोट रिकामं करणं गरजेचं असतं, कारण त्यांचं जे मलमूत्र आहे त्या बॅगमध्ये पडून त्यामध्ये अमोनिया वाढण्याचे चान्सेस असतात. त्या जेव्हा जास्ती दूर सीड पाठवायचे, आता हे लोकल द्यायचं असेल तर तुम्ही 2-4 तासासाठी त्याला इश्यू येत नाही, पण जेव्हा तुम्हाला 12 घंटे, 24 घंटे असं जास्त दूर सीड पाठवायचं तर त्याला कंडिशनिंग करणं गरजेचं आहे. त्या सीडला कमी जागेत राहण्याची सवय लावणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्या सीडची म्हणजे स्ट्रेसमध्ये येत नाही आणि मोर्टॅलिटी होण्याचे चान्सेस राहत नाही.
आता या माशाला खारं पाणी का गोड पाणी लागणार, तसं काय नाही?
सर, खारं पाणी म्हणजे आता आपल्याकडे ऍक्च्युली दोन प्रकारचे कल्चर केले जातात. खारं पाण्यातलं कल्चर जे आहे ते समुद्र किनारपट्टी किंवा समुद्रामध्ये पेन सिस्टम लावली जाते किंवा केज कल्चर केले जातात. तर ते समुद्र किनारपट्टीचा हे असतो, कोस्टल एरिया जो आहे तिथं तुम्हाला खाऱ्या पाण्यातले जे मासे जे आपण म्हणतो ना झिंगा, कोळंबी केली जाते, तर ती कोळंबी तिकडे केली जाते. त्यानंतर सीबास जो आहे, सीबास त्या पाण्यामध्ये केला जातो. एक काळुंद्री म्हणून एक जात आहे, पर्ल स्पॉट वगैरे, तर ते मासे त्या खाऱ्या पाण्यामध्ये होतात. जनरली खाऱ्या पाण्यामध्ये कमर्शियल कल्चर फक्त कोळंबीचं जास्त प्रमाणात केलं जातं, बाकी माशांचं एवढं.
म्हणजे आपली इथं पूर्ण गोड पाणी.
हे जे आहे हे सर्व गोड्या पाण्यातलं कल्चर आहे. आपल्या पाण्याची सॅलिनिटी जनरली 1 ppm पासून तर 6, 7, 8 ppm, 5, 5, 6 ppm पर्यंत जास्तीत जास्त असते. ते पण खूप काही ठिकाणी क्षारांचं प्रमाण जास्त आहे त्याच ठिकाणी फक्त जास्त सॅलिनिटी आहे, नाहीतर जनरली हे सर्व गोडच पाणी समजलं जातं. म्हणजे 6-7 सॅलिनिटीचं पाणी पण गोडच समजलं जातं. जनरली आपण पिण्यालायक जे पाणी असतं ते 1 pptच्या आतमधलं पाणी असतं किंवा 0.5 म्हणजे 500 TDS असलेलं पाणी जनरली आपण पितो. विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी 500 ते 1000 असतं. त्यामुळे हे सगळं गोड्या पाण्यातलं कल्चर आहे. गोड्या पाण्यातल्या कल्चरमध्ये जनरली कार्प प्रामुख्याने आपल्या भारतीय प्रमुख जाती आहेत, रोहू, कतला, मृगल ह्या आपल्या प्रमुख जाती आहेत. त्यानंतर गोड्या पाण्यामधले जे कमर्शियल कल्चर केले जातात ते आहे पंगेशियस, तिलापिया, रूपचंदा, शिंगी, देसी मांगूर, व्हिएतनाम कोई, पाबदा, मरळ हे मासे जनरली केले जातात.
तर सर, तुम्ही तुमच्या या मत्स्य बीज जे आहे हॅचरी, त्याबद्दल छान अशी माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुमच्या इथं जर कोणाला अजून प्रशिक्षण घ्यायचं असेल किंवा अजून काय मदत पाहिजे असेल किंवा त्यांना बीज पाहिजे असेल तर तुम्ही अजून त्यांना काय सांगाल?
नक्कीच सर, जे मत्स्यपालन करण्यासाठी जे लोक उत्सुक आहेत किंवा ज्यांना मत्स्यपालनाचे प्रोजेक्ट ज्यांना डेव्हलप करायचे असतील तर ती लोक नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकतील. ज्याच्यामध्ये अगदी त्यांचं बजेट काय आहे ते जाणून घेण्यापासून त्यांच्याकडे काय काय अवेलेबिलिटी आहे. बऱ्याच आता महाराष्ट्रात कसं आहे की बऱ्याच लोकांकडे शेततळे ऑलरेडी रेडी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे, फक्त त्यांना ते कसं करायचं याबद्दल माहिती नाही. तर अगदी मोफत त्या लोकांना आम्ही कन्सल्टिंग देत आहोत. ऑलरेडी खूप सारी लोक यशस्वीपणे मत्स्यपालन करत आहेत. तरी बाकी जे लोक उत्सुक असतील किंवा ज्यांना मत्स्यपालनामध्ये इंटरेस्ट असेल तर ती लोक नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकतील. त्याला आम्ही कुठलेही चार्जेस वगैरे घेत नाही. तर ते आमच्या ऑफिसला व्हिजिट करून किंवा प्रत्यक्ष त्यांना सेटअप बघायचा असेल तर ते सेटअपही बघू शकतात. त्यासाठी ते आमच्या मी सांगतो त्या नंबरवर ते कॉन्टॅक्ट करू शकतील. आमचा नंबर आहे 9322041587. परत एकदा सांगतो, 9322041587.
आमचा पत्ता आहे ॲट पोस्ट चासनळी, मोरवीस, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. ज्या लोकांना नाशिकमध्ये सेटअप बघायचा असेल तर ते आपण नाशिकमध्ये नाशिकला ते येऊ शकतात. तसंच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, सध्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेद्वारे भरपूर साऱ्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळत आहे. अधिक त्याच्याबद्दलही माहिती कोणाला हवी असेल तर अगदी 20 लाख 50 लाख रुपयापर्यंतही सबसिडी गव्हर्नमेंट देत आहे. तर त्यासाठी कोणाला संपर्क करायचा असेल तर ते संपर्क करू शकता.
धन्यवाद सर. तर मंडळींनो, हे होते या महाराष्ट्र टर्पोलिन आणि या हॅचरीचे मालक. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न असेल या संदर्भात तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर नक्कीच त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवार, विशेष आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.